ठाण्यातील अनधिकृत बांधकामांविरुद्ध आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात आवाज उठवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. मात्र तत्कालीन आयुक्तांनी कारवाईचा केलेला फार्स. नवीन आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतरही ठाण्यात आजही अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचा संताप आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात गाजवला. त्यावेळेला आमदार केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशाची कशी पायमल्ली करतात याकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिल्यानं तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी मोहीम हाती घेतली. पण या बांधकामांना जबाबदार असलेल्या एकाही अधिकाऱ्याला निलंबित केलेलं नाही. केवळ एका सहाय्यक आयुक्ताला सक्तीच्या रजेवर पाठवून कारवाईचा फार्स केला गेला. त्याबद्दलची खंत संजय केळकर यांनी नवे आयुक्त सौरभ राव यांच्याकडे व्यक्त केली आहे. काही ठिकाणच्या बांधकामांचे तपशील तक्रारदारांनी सादर केले, पण कारवाई शून्य. 72 माणसं या शहरात एका इमारतीत दुर्घटनेत मृत्युमुखी पडली, तरीसुद्धा प्रशासनाला अजून जाग आलेली नाही. उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील पहिली राबोडी इथे एका हॉटेल मालकानं आपल्या हॉटेलच्या इमारतीवर बेधडकपणे बेकायदा मजले उभारण्यास सुरुवात केली आहे. या विरोधात राबोडीतील एका तक्रारदारानं दाखल केलेल्या रिट पिटिशनवर उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला आदेश देऊन सुरू असलेलं अनधिकृत बांधकाम रोखण्याचं बजावलं. न्यायालयानं स्पष्ट निर्देश देऊनही उथळसर प्रभागाचे अधिकारी ढिम्म असल्याचं तक्रारदारानं निदर्शनास आणलंय. ही बाबही आमदार केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली आहे.